नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे कांदा मार्केट रिपोर्ट म्हणजे दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा जाते चिंचवड या ठिकाणी आवक सात हजार आठशे वीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र तेराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा मार्केट रिपोर्ट. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे जुन्नर आळेफाटा येथील कांदा बाजार भाव.